गुलाबी थंडीचा महिना आणि प्रेमाचं प्रतीक असलेल्या फेब्रुवारी महिन्याला सुरुवात झाली. या महिन्यात प्रेम व्यक्त करण्यासाठी अनेक कार्यक्रम घेतले जातात. याची सुरुवात सात फेब्रुवारी रोज डे पासून सुरू होते. दरवर्षी सात फेब्रुवारीला रोज डे साजरा केला जातो. या दिवसापासूनच व्हॅलेंटाईन वीक सुरू होत असून चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे साजरा केला जातो. रोज डेला प्रेमाचं प्रतीक असलेलं गुलाबाचं फूल जोडपी एकमेकांना देतात आणि प्रेम व्यक्त करतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की दरवर्षी सात फेब्रुवारी रोजी रोज डे का साजरा केला जातो? चला तर मग सविस्तरपणे जाणून घेऊयात. शेक्सपियरचं रोमिओ अँड ज्युलिएटचं गाजलेलं नाटक यातून घेतली गेलेली ही कल्पना म्हणजेच रोज डे. ज्युलिएट लव्ह स्टोरीमध्ये रोमिओने गुलाब देऊन शब्दांशिवाय आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. प्रसिद्ध लेखक शेक्सपियरच्या रोमिओ अँड ज्युलिएट या कॅनॉनिकल नाटकात लाल गुलाब हे रूपकाप्रमाणे वापरलं होतं. शेक्सपियरने लिहिलेलं इतर कुठल्याही नावाच्या गुलाबाला गोड वास येईल या ओळीत ज्युलिएट रोमिओची तुलना गुलाबाशी करत आहे की गुलाबाला वेगळं नाव असेल तरी त्याचा वास तसाच राहील. ती याला त्याच्या वर्गभेदाशी जोडत आहे, ज्यामुळे फरक पडत नाही, कारण ती रोमिओवर तितकंच प्रेम करते. त्यामुळे इथला गुलाब रोमिओच्या मॉन्टेग्यू जातीचं प्रतीक आहे, जो त्याच्या प्रेमात अजिबात अडथळा आणणार नाही. लाल गुलाबाच्या वाङ्मयीन रूपकाच्या माध्यमातून शेक्सपियरने वर्ग आणि सामाजिक सीमांच्या पलीकडे प्रेमाचं अमरत्व कोरलं आहे. अनेकदा असं मानलं जातं की व्हिक्टोरियन लोकांनी सर्वप्रथम त्यांच्या आपुलकीचं प्रतीक म्हणून गुलाब देऊन एकमेकांवरील प्रेम दर्शविलं. तेव्हापासूनच सात फेब्रुवारी हा दिवस रोज डे म्हणून ओळखला जातो. हा गुलाब देण्याचा आणि स्वीकारण्याचा दिवस आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.